सात अंकावरून लातूर जिल्ह्यामध्ये आणि राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. भारतीय जनता पार्टी सत्ते पे सत्ता, सत्ते पे सत्ता आणि येणार का सातचा अंक वापरून सत्ता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये या सातला घेऊन भाजप जे आहे ते निवडणूक प्रचारामध्ये उतरल्याचं पाहायला मिळतंय. लातूर जिल्ह्यामध्ये सात तारखेला, या महिन्याच्या सात तारखेला म्हणजे दोन दिवसानंतर, तीन दिवसानंतर लातूरमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा आहे. त्यामुळं लातूरमध्ये सातची चर्चा असली तर हे सात कुणाला सत्तेपर्यंत घेऊन जातात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लातूरमध्ये सात हा अंक भाजपसाठी लक्की ठरणार की कसा ठरणार याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर लातूर जिल्ह्यामध्ये जे सत्तर उमेदवार आहे त्यामध्ये देखील सात आहे, त्यांची देखील संख्या सात आहे. तुम्ही हे सगळं जाऊन चक्रावून जाऊ नका, कारण महानगरपालिका निवडणुकीमध्ये भा लातूर जिल्ह्यामध्ये महानगरपालिका निगुल निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. अनेक नेते आता एकमेकावरती आरोप प्रत्यारोप देखील कर करत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र त्या अगोदर जे लातूर जिल्ह्यातले पोस्टर आहेत त्यांचीच जी चर्चा आहे ती आपण सगळ्यांना दाखवली. पोस्टरच्या चर्चेनंतर मात्र जे अंकगणित भाजपनं मांडलंय ना त्याची चर्चा देखील होताना पाहायला मिळते. हे अंकगणित नेमकं काय आहे ते मी आज तुम्हाला समजावून सांगणार आहोत. नमस्कार, मी Vishnu Burge आणि तुम्ही पाहतात Vishnu Burge YouTube channel. Latur जिल्ह्यामध्ये जी चर्चा सुरू आहे या चर्चेचं विश्लेषण मी रोज करणार आहे. निवडणुकीचे अगदी काही दहा ते बारा दिवस राहिलेले आहेत आणि त्या अगोदर जी लातूर जिल्ह्यामध्ये चर्चा सुरू आहे त्यावर मी आज तुम्हाला ही सगळी ज्या बाजू आहेत त्या समजावून सांगणार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येनं जे आहे ते अंकगणित भाजप वापरत असल्याचं पाहायला मिळत आहे. लातूरमध्ये सात हा अंक भाजपसाठी लक्की ठरणार की कसा ठरणार याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे, कारण सातचा प्रत्येक ठिकाणी भाजप वापर करत असल्याचं पाहायला मिळतंय. लातूर जिल्ह्यामध्ये सात तारखेला, या महिन्याच्या सात तारखेला म्हणजे दोन दिवसानंतर, तीन दिवसानंतर लातूरमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा आहे. तर लातूर जिल्ह्यामध्ये जे सत्तर उमेदवार आहे त्यामध्ये देखील सात आहे. त्याचबरोबर लातूर जिल्ह्यामध्ये भाजपनं जे मुस्लिम उमेदवार उम रणांगणामध्ये उतरवलेले आहे त्यांची देखील संख्या सात आहे. तुम्ही हे सगळं जाऊन चक्रावून जाऊ नका, कारण महानगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपचे मुख्य प्रमुख नेते आहेत ना त्यांची सध्या त्या प्रमुखांची संख्या सुद्धा सात आहे. असे सात प्रमुख लोक आहेत जे या सगळ्यांचं नेतृत्व करत आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये या सातला घेऊन भाजप जे आहे ते निवडणूक प्रचारामध्ये उतरल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर पोस्टरवरती एकही नेता लातूर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळाला नाही, पाहायला मिळत नाही हे आपण पाहिलेलं आहे. या विरुद्ध जर बघितलं तर आपण अमित देशमुख यांचा फोटो प्रत्येक बॅनरवरती पाहायला मिळत आहे.
इतर नेते मात्र काँग्रेसनं देखील वगळल्याचं पाहायला मिळत आहे. आता हे सात अंक किती महत्त्वाचा असणार आणि काँग्रेससाठी किती घातक असणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लातूर जिल्ह्यातील निवडणुकीमध्ये भाजपनं सात या अंकाला महत्त्व दिलेलं आहे. आता हा योगायोग आहे, अंकशास्त्र आहे का भाजप ज्या पद्धतीनं धार्मिक आणि त्याच पद्धतीनं सांस्कृतिक सगळ्यांचा वापर करतं त्यामध्ये सात अंक ज्योतिषाप्रमाणे घेतलाय का कुणाकडून घेतलाय याची देखील चर्चा लातूर जिल्ह्यामध्ये जोर पकडू लागली आहे. त्यामुळं ही निवडणूक अतिशय महत्त्वाची मानली जाते आहे. लातूर जिल्ह्यामध्ये मागे झालेल्या निवडणुकीमध्ये खरं तर भारतीय जनता पार्टीला यश मिळालं होतं, सत्ता आली होती, मात्र सत्तेतली सत्ता अडीच वर्ष काँग्रेसनं स्वतःकडे खेचली. त्यावेळेस ज्या लोकांनी हा सत्ता सत्तांतराना सत्तांतराचा खेळ केला याची देखील चर्चा लातूरच्या सगळ्या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर येणारी ही निवडणूक महत्त्वाची आहे आणि त्या अगोदर भारतीय जनता पार्टी सत्ते पे सत्ता, सत्ते पे सत्ता आणि येणार का सातचा अंक वापरून सत्ता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. का सातचा आकडा सात करणार काँग्रेसचा घात, म्हणजे भाजपचे सात आणि काँग्रेसचा हात, आता हे काय होणार आणि कशा पद्धतीनं हे रंग रंग जे निवडणुकीतला आहे आणि हे अंकशास्त्र कशा पद्धतीनं भाजप वापरतंय या सगळ्याची चर्चा मोठ्या प्रमाणात होत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र हे सात भाजपला तारणार का, सत्तेत आणणार का, भाजप सात मधून सात अंकावरून सत्तेत येणार का याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळं सात अंकावरून लातूर जिल्ह्यामध्ये आणि राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. लातूर भाजपची सुरू असलेली सातची चर्चा म्हणून मी हा व्हिडिओ देखील सातच मिनिटाचा बनवणार आहे. लातूर जिल्ह्यात सात हा आकडा भाजपनं का पकडला किंवा का धरला हे सांगत असताना खरं तर भाजपची ही रणनीती आहे का? भाजप प्रत्येक निवडणुकीत कुठले तरी आकडे, कुठली तरी संख्या या सगळ्यांना घेऊन निवडणुकीमध्ये उतरत असताना पाहायला मिळत आहे आणि या सातला काँग्रेस काय उत्तर देणार हेही महत्त्वाचं असणार आहे. लातूर जिल्ह्याची निवडणूक म्हटलं की निलंगेकर विरुद्ध देशमुख असा संघर्ष पाहायला मिळतो. मात्र या निवडणुकीमध्ये आता पोस्टर वार आले आणि पोस्टर वार सोबतच सत्ते पे सत्ता, सत्तेसाठीचा सात अंक हा महत्त्वाचा मानला जात आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यातल्या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आता हे अंकगणित सोडता लातूरची निवडणूक किती महत्त्वाची आहे, तर लातूरची निवडणूक यासाठी महत्त्वाची आहे कारण दोन हजार सतरा यात बी सात आला, दोन हजार सतराला लातूर जिल्ह्यामध्ये ट्रेननं पाणी आणण्याची वेळ आली होती. लातूर जिल्ह्यामध्ये पाण्याचा प्रश्न प्रामुख्याने गांभीर्याने पाहिला जातो. धनेगावचं जर पाणी बंद झालं ना तर लातूरला पाणी देखील मिळणार नाही अशी स्थिती आहे. मात्र लातूर जिल्ह्याच्या पाण्याच्या प्रश्नावर कुठलेही नेते बोलायला तयार नाहीत. मात्र हे सगळे समीकरण घडत असताना कुठल्या कुठल्या प्रश्नावर चर्चा होते की फक्त सत्ते पे सत्ता, सत्ता येण्यासाठी हे सगळे लोक या ठिकाणी राजकीय मंचावरून सुद्धा बोलतात, याकडे देखील सर्वांचं लक्ष असणार आहे. त्यामुळं लातूरमध्ये सातची चर्चा असली तर हे सात कुणाला सत्तेपर्यंत घेऊन जातात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लातूर जिल्ह्यातील अशाच पद्धतीचे ट्विस्ट निवडणुकीमध्ये येणारे हे मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. त्यामुळं जर तुम्ही यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला आवडत असेल तर हे व्हिडिओ सर्वांना शेअर करा. इथेच थांबूया.